वीस जूनला षण्मुखानंद हॉलमध्ये पक्षाचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आणि त्यावेळी स्पष्टपणे अजितदादांनी त्यांच्या भाषणामध्ये असा उल्लेख केला होता, एक अशी मागणी केली होती की पक्षाध्यक्ष म्हणून, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमचा पाच वर्षाचा काळ पूर्ण झालेला आहे आणि यापुढं मला पद देण्यात यावं. तर मला दोन गोष्टी विचारायच्या आहेत की या पाच वर्षाच्या काळामध्ये संघटना म्हणून पक्ष बांधणीच्या दृष्टीनं नेमकी काय पावलं होती, हा जो पाच वर्षाचा काळ होता याच्यातली काय आव्हानं होती?
एक तर लोक पक्ष सोडून चाललेली होती. दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान तर बरीच लोकं गेली.
रोज एक बातमी याची.
हां, रोज जायचे. आणि पक्ष कार्यालयात बसताना गर्दी रोडावली. म्हणजे बऱ्याच वेळेला मी आणि अजितदादा आणि चार पाच जणच रात्री उशिरा तिकीट वाटपाच्या वेळी बसायचो. त्यामुळं परिस्थिती बिकट होती. असं प्रेडिक्ट होत होतं की वीस बावीस जणच निवडून येतील राष्ट्रवादीचे.
म्हणजे यामध्ये मला एक आठवतं की लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर एका ज्येष्ठ नेत्यांबरोबर प्रवास करत असताना त्या ज्येष्ठ नेत्यांनी मला अगदी खात्रीलायक सांगितलं होतं की दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याकडे तिकीट मागण्यासाठी तरी कोणी येईल का, असा एक संभ्रम आहे.
हां.
आणि मी सगळ्यांना एक फार महत्त्वाची गोष्ट सांगतो, शिवस्वराज्य यात्रेच्या संदर्भात एक बैठक जयंत पाटील साहेबांनी प्रदेशाध्यक्ष असताना रात्री दीड वाजता ही शिवाजी मंदिरच्या ऑफिसमध्ये घेऊन तो एक विश्वास दाखवला होता. कार्यकर्ता म्हणून मला वाटतं साहेब की प्रदेशाध्यक्षांनी हा विश्वास दाखवणं, एखाद्या नवीन संकल्पनेला पाठिंबा देणं ही फार महत्त्वाची गोष्ट होती.
त्यामुळं सगळे निघालेले पक्ष सोडून. आणि मी त्यावेळी भाषण केलेलं, अ गेला, ब गेला, क गेला, ड गेला तरी शरद पवार साहेब नावाचं विद्यापीठ आमच्याकडे आहे. लोकांचा मोराल वाढवण्यासाठी हे सगळे प्रयत्न आम्ही करत होतो. आपण शिवस्वराज्य यात्रेची कल्पना आपणच पुढाकार घेतला आणि तुम्हीच सगळीकडं आपणच एकत्रित महाराष्ट्रभर फिरलो. आमचे अमोल मिटकरी एक असायचे <laughs> भाषण करायला, असे आपण महाराष्ट्रभर फिरलो. आणि त्यानंतर मग सत्ता आली. सत्ता येईपर्यंत माणसं थांबत नव्हती. आणि मी नेहमी म्हणायचो की ज्या अर्थी आपला पक्ष फोडण्याचं काम चालू आहे त्या अर्थी जनमानसात आपलं जास्त मोठं स्थान आहे. आणि त्यावेळी तिकीटही व्यवस्थित आम्ही वाटली. आणि मला त्रेसष्ट आमदार आमचे निवडून येतील असं वाटायचं, पण आम्ही चोपन्न निवडून आले. पण चाळीसवरून चोपन्नपर्यंत आम्ही उडी मारली. राष्ट्रवादी छप्पन, साठ, बासष्ट ह्याच्या दरम्यानच नेहमी असायची. तर त्रेसष्ट आमदारांच्या ऐवजी आम्ही चोपन्नवर आलो. पण प्रतिकूल परिस्थिती मोडून एवढे आमदार निवडून आले आणि काही आठ नऊ आमदार आमचे बॉर्डर लाईनवर पराभूत झाले.
अगदीच.
कदाचित काही आमचे आमदार बॉर्डर लाईनवर निवडूनही आले असतील, पण बॉर्डर लाईनवर काही आमदार आमचे पराभूत झाले.
त्यानंतर सरकार आलं. पण मला हे नेहमी माहीत होतं की आपला पक्ष मोठा करायचा असेल तर लोकांच्यात जायला पाहिजे. मी मंत्री होतो, पक्षाचा अध्यक्ष होतो आणि मी महाराष्ट्रात राष्ट्रवादी परिवार संवाद यात्रा सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन प्रत्येक मतदारसंघात जाऊन तिथल्या जे मतदारसंघ लढवत नाही तिथेही जाऊन केली. पहा सकाळी उठून इरिगेशनच्या मिटिंग त्या जिल्ह्याच्या घ्यायचो आणि सगळ्या जिल्हाभर फिरायचो आम्ही. फार मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी परिवार संवाद यात्रेचं कार्यकर्ते म्हणायचे सत्ता आहे, काय गरज आहे तुम्हाला यायची, पण कार्यकर्त्यांना भेटून कार्यकर्त्यांचा रॅपो वाढवला. कोविड आलं, कोविडमध्ये एक राष्ट्रवादी पक्ष अभिप्राय म्हणून जवळपास तेरा चौदा लाख लोकांच्याकडून पक्षाच्याबद्दलचे अभिप्राय आपण घेतले. कोविड काळात पुन्हा परिवार संवाद यात्रा केली, परत एक तास राष्ट्रवादीसारखा उपक्रम केला. म्हणजे मला हे सतत माहीत होतं की आपल्याला प्रचंड ताकद लावली पाहिजे जर पक्ष सर्वात मोठा पक्ष महाराष्ट्रात करायला पाहिजे. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की आमचा पक्ष एक असता तर शंभर टक्के राष्ट्रवादी राज्यातली एक नंबरचा पक्ष झाला असता. या पाच वर्षात, पाच वर्ष दादांनी माझे दिवस मोजले, पाच वर्ष एक महिना, आता मला वाटतं तीन चार महिने झाले असतील. या काळात मी भरपूर पक्षासाठी काम केलं आणि महाराष्ट्रात जवळपास तीन चार वेळा महाराष्ट्रभर दौरे केले आणि आपल्याबरोबर झाला दौरा, त्यानंतर काही दौरे केले, पण कुठल्या नेत्यांना घेऊन नाही केले, मी कार्यकर्त्यांना घेऊन महाराष्ट्रभर फिरत राहिलो. मला मंत्र्यांच्या कामापेक्षा पक्षाचं काम देखील तेवढ्याच वेळाने डिवोट करून मी केलं आणि माझा हा प्रयत्न होता की दोन हजार चोवीसला आपला पक्ष मोठा झाला पाहिजे.